राष्ट्रवादीच्या नेत्या रुपाली ठोंबरे पाटील यांच्यावर काही दिवसांपूर्वी खरं तर माधवी खंडाळकर नावाच्या एका महिलेने प्रचंड गंभीर स्वरूपाचे आरोप केलेले होते. रुपाली पाटील यांच्या कुटुंबियांनी, नातेवाईकांनी घरात घुसून मारहाण केल्याचे हे आरोप होते. या संपूर्ण प्रकरणाच्या नंतर आपण बघितलं की दोन्ही बाजूंनी एकमेकांच्या विरोधात क्रॉस कंप्लेंट वगैरे झाल्या. मात्र या सगळ्याच्या नंतर हा सगळा वाद आता कुठे मिटलाय की काय असं वाटत होतं, तेवढ्यातच रुपाली ठोंबरे पाटील यांनी माधवी खंडाळकर यांना एक नोटीस पाठवली आहे. ही नोटीस आहे अब्रू नुकसानीचा दावा ठोकणारी नोटीस आणि अगदी छोटा नाही तर तब्बल 10 कोटींचा हा दावा जो आहे तो ठोकण्यात आलेला आहे. माझ्याबरोबर स्वतः माधवी खंडाळकर आहेत. काय सांगाल, नोटीस मिळाली का, पोहोचली तुमच्यापर्यंत?
नोटीस पोचलेली आहे माझ्यापर्यंत <clears throat> आणि मला काही त्याच्यामध्ये तथ्य वाटत नाही आहे, कारण गुन्हा तिच्याकडनं घडलेला आहे. घरात येऊन मारहाण प्रकार, त्याच्यानंतर गुंडगिरी त्यांची जी काही आहे ती आम्ही सहन केलेली आहे आणि त्याच्यानंतर तुम्ही ही नोटीस पाठवताय. कदाचित ही नोटीस आधी पाठवली असती तर मी ती ग्राह्य धरली असती, पण माझ्याकडून मी त्याला एक कायदेशीररित्या उत्तर देणार आहे हे नक्की.
तुम्ही त्यानंतर एक पोस्ट केली ज्यामध्ये तुम्ही म्हटलात की मी या नोटीसीचं स्वागत करते आणि लोकशाही मार्गाचा अवलंब करावा वगैरे असं तुम्ही म्हणतात. काय नेमकं म्हणायचं?
लोकशाही म्हणजे मला हेच म्हणणं होतं की म्हणजे हे जे काही ती कायद्याचं शिक्षण तिने घेतलेलं आहे, तर माझं असं म्हणणं होतं की तिने घरी येऊन जे काय प्रकार केला त्याच्या आधी जर ह्या गोष्टी केल्या असत्या तर त्या जास्त मी म्हणजे आनंदाने त्याचं स्वागत केलं असतं. पण तरी ठीक आहे, तिला आत्ता तरी ती देवाने अक्कल दिली की हा मार्ग जास्त सोयीचा आहे आणि तिने तो केलाय, तर त्याच्यावर आता माझ्याकडनं कायदेशीररित्या काय आहे ते उत्तर दिलं जाईल.
म्हणजे थोडक्यात तुम्ही जी आधी पोस्ट केली होती, ज्या पोस्टवरून हा सगळा वाद चालू झाला, त्याच पोस्टला त्यांनी कायदेशीर उत्तर खरं तर द्यायला पाहिजे होतं असं तुमचं म्हणणं आहे.
हां. माझं असंच म्हणणं आहे की तुला जर ते गैर वाटत होतं तर तू तेव्हाच त्याला कायदेशीर उत्तर देऊ शकली असतीस. त्याच्यासाठी घरी गुंडगिरी करून, तिने बीडला जायचं नाटक करून, ही जी काय तिने नाटकं केली ती केली नसती तर एवढा प्रकार घडलाच नसता. आणि त्याच्यात परत तिने जे काही राजकारण केलेलं आहे ते वेगळं, त्याच्यामुळे तिच्यावर झालेले गुन्हे आणि या सगळ्यामध्ये ती जेव्हा अडकत चालली आहे तेव्हा मग तिने ती 10 करोडची नोटीस जी मला पाठवली आहे त्याला अर्थ नाही आहे काही.
मुळात त्या स्वतः सुद्धा वकील आहेत, त्यांचे पती वकील आहेत आणि ते स्वतः आता ही सगळी केस वगैरे लढणार आहेत. या दोघांनी तुम्हाला नोटीस पाठवली, काय वाटतंय, त्यांची जशी कायदेशीर तयारी झाली तशी तुमची कायदेशीर तयारी झाली आहे का?
हां, त्यांच्या त्यांच्यामध्ये एकमेकांचे आता मतभेद त्यांचे एकमेकांचे जुळतच असणार आहेत, त्यामुळे ते एकत्र आलेले आहेत. पण आज जनसामान्य म्हणजे जनतेमधनं जर बघितलं तर मलाही चांगला पाठिंबा आहे आणि सगळ्या जनसामान्यांमधनं माझ्यासाठी पण कोणीतरी उभं राहील आणि मी त्यांना योग्य ते उत्तर देईल.
मग अजून कुणाकडून ही केस तुम्ही लढवायची वगैरे असं वकील वगैरे काही ठरवले नाहीयेत अजून?
अद्याप मी ठरवलेलं नाहीये, कारण त्या नोटीसला उत्तर द्यायला माझ्याकडे आता कालावधी आहे आणि मी अत्यंत शांतपणे आणि योग्य तेच उत्तर देणार आहे त्याला.
महत्वाचं म्हणजे ही जी नोटीस आहे, या नोटीसीमध्ये तुम्ही बोललेली काही वाक्य मेन्शन केलेली आहे, तुम्ही कशा पद्धतीने काही चुकीचे शब्द वापरलेत वगैरे असं सगळं म्हणण्यात आलंय. इथून पुढे तुम्ही तसे शब्द मग आता वापरायचं टाळणार आहात का? मुळात तुम्हाला नोटीस पाठवली म्हटल्यावर.
नाही, मी जे काही त्याच्यामध्ये शब्द वापरलेत, जर तुम्ही नोटीस नीट बघितली, सॉरी, माझी पोस्ट जर नीट बघितली, तर मी त्याच्यामध्ये काही चुकीचं वक्तव्य केलेलं नाहीये. मी एकदम व्यवस्थितरित्या फक्त मागणी केलेली आहे की अशा महिलेला तुम्ही निलंबित करा, जेणेकरून आपल्या ज्या पक्षाचं नुकसान होतंय ते होऊ नये म्हणून. त्यामुळे मला काय त्याच्यामध्ये असं काही वाटत नाहीये की त्याच्यावर 10 करोडचा वगैरे गुन्हा घालण्या म्हणजे टाकण्यासारखं असं काही वाटत नाहीये.
मग ही केस त्या जिंकतील का तुम्ही जिंकतील असं तुम्हाला काय कॉन्फिडन्स आहे का म्हणजे थोडक्यात?
इथं जिंकणं आणि न जिंकण्यापेक्षा सत्य आणि असत्य खूप महत्त्वाचं आहे. तर जी खऱ्याची बाजू आहे ती अर्थात जिंकणार आहे.
बरं, या सगळ्याच्या नंतर जर आपण बघितलं तर बरेच दिवस मध्ये लोटलेले आहेत. या इतक्या दिवसांमध्ये तुमचा काही समझोता वगैरे अशा पद्धतीने काहीच झालं नाही, तुमचं काही बोलणं वगैरे काही झालं नाही दोघींचं पण? कारण अजितदादांनी पण सांगितलं होतं.
वास्तविक जेव्हा समझोत्याचं बोलणं झालं होतं, त्यावेळेला जी काय माझ्याकडनं एक पाऊल मागे घेतलं गेलं, त्याच्यानंतर तिने जे काही राजकारण केलं त्यामुळे हा सगळा भडका उडालेला आहे. अर्थात जर त्यावेळेला तिने शांततेची भूमिका घेतली असती तर हे एवढ्या गोष्टी घडल्याच नसत्या. आणि आदरणीय दादांनी जे काही निर्णय दिला होता तो मला मान्य आहे. आणि आज आदरणीय दादा असू देत किंवा समाजामधले जे काही गोष्टी असतील त्याच्यामध्ये मला असं वाटतं त्यांनी जो निर्णय घेतला तिला त्या पदावरनं हटवण्याचा, हा उगीच कोणी घेणार नाही. त्याच्या मागे काहीतरी कारण असेल, त्याच्या मागे काहीतरी गोष्टी घडल्या असेल म्हणून हा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे मला नाही असं वाटत की काही चुकीचं झालेलं आहे. आणि तिला त्याच्यामधनं काही म्हणजे साध्य झालं नाही किंवा तिला जे काही ती ओरडाआरडी करून ती मी खरी आहे आणि समोरचे खोटे बोलतात हे जे काही तिचं साध्य झालं नाही, त्या रागाच्या ह्याच्यातनं तिने ही अशी नोटीस पाठवण्याचं वेडेपणा केलेला आहे असं मला वाटतंय.
पण या सगळ्यामध्ये मुळात तुमच्यावरती जे आरोप होते की रुपाली चाकणकरांच्या सांगण्यावरून तुम्ही ही पोस्ट केलेली आहेत वगैरे, त्यानंतर तुमचे काही फोटो सुद्धा त्यांनी व्हायरल केले होते ज्यामध्ये तुम्ही रुपाली चाकणकरांबरोबर होतात, त्या सगळ्यावर काय वाटतं, खरंच तुमचे आणि त्यांचे संबंध आहेत आता इथपर्यंत?
रुपालीताई चाकणकर या एक महिला अध्यक्ष म्हणजे राष्ट्रवादी महिला अध्यक्ष 2017, 18, 19 तेव्हापासून त्या होत्या. त्यांच्याबरोबर थोडे दिवस मी काम केले. एक चांगली पर्सनॅलिटी म्हणून जसं समाज बघतो तसंच मी त्यांच्याकडे बघते. माझ्या एका दुकानाच्या शॉपच्या उद्घाटनाला मी त्यांना आमंत्रित केलं होतं. असं त्यांनी आत्तापर्यंत कितीतरी लोकांच्या उद्घाटनं केले असतील, खूप मोठ्या मोठे कार्यक्रम आहेत, त्यांच्याबरोबर हजारो लोकांनी फोटो काढले असतील. पर्टिक्युलर तिने माझे फोटो त्यांच्याबरोबर शेअर करून जो काही हा नाटक करण्याचा प्रकार चाललेला आहे हा माझ्या कल्पनेच्या बाहेर आहे.
बरं, ठीक आहे. मग आता शेवटचा प्रश्न येत आहे तुम्हाला, या सगळ्याच्या नंतर तुम्हाला जी नोटीस आलेली आहे, किती दिवसांचा वेळ यामध्ये सांगण्यात आलेला आहे आणि तुम्ही नेमकी ही कायदेशीर लढाई तुमच्या बाजूने कधीपासून चालू करणार आहात?
माझा त्याच्यावरती अभ्यास चालू आहे, की त्यांनी जो काही कालावधी दिलेला आहे, तर माझ्याकडे तसं बघायला गेलं तर आहे भरपूर वेळ. त्यामुळे मला काही कुठल्या गोष्टींची घाई करायची गरज नाही आहे. आणि मला सगळ्यात म्हणजे वेडेपणा हा वाटतोय, की म्हणजे ज्या महिलेला 10 कोटी असे एक सर्वसामान्य व्यक्तीकडनं तू किरकोळ पद्धतीने म्हणजे 4 आणे मागितल्यासारखे जे 10 करोड रुपयाचा तिने माझ्यावरती जो काही तर ह्याच्यावरनं लक्षात घ्या, की तिच्यासाठी 10 करोड जर एवढे साधी रक्कम असेल, तर मला वाटतं ईडीनी नक्कीच चौकशी करावी तिची.
मग तुम्हाला असं म्हणायचंय थोडक्यात की 10 कोटींचा दावा ठोकण्यासाठी तेवढं 10 कोटींचं नुकसानही व्हावं लागतं, मग आपण तसा दावा ठोकतो.
हां, बरोबर.
मग हे नुकसान झालंच नाही असं म्हणायचंय.
मला असं वाटत नाही. 10 म्हणजे म्हणजे असं बोलायला नको, पण ₹1.25 घेऊन शांत बसावं तिने, एवढंच मी सांगते. हातात रुद्राक्षाच्या माळा, गळ्यामध्ये कवड्यांच्या माळा, हातात नवरत्न, सगळी बोटं तिची अंगठ्यांनी भरलेली असते. पायामध्ये कडे, ढगळे कपडे, अशा गोष्टी घालून ती राजकारणात का पडली? भोंदूगिरी का नाही चालू करत? मला हेच कळत नाहीये. <laughs>
नक्कीच माझ्याबरोबर माधवी खंडाळकर होत्या आणि जसं त्यांनी सांगितलं की या सगळ्याच्या नंतर आता नोटीस त्यांच्यापर्यंत पोहोचलेली आहे. नोटीसीला उत्तर देण्यासाठी काही कालावधी सुद्धा दिलाय, त्यामुळे या सगळ्या कालावधीमध्ये त्या स्वतः याचा अभ्यास करणार आहेत, कायदेशीर सल्ला घेणार आहेत आणि त्यानंतर या संपूर्ण नोटीसीला कायदेशीर उत्तर सुद्धा देणार आहेत. कॅमेरा पर्सन निलेश सह समृद्धी जाधव, टॉप न्यूज मराठी, पुणे.
तुमची car, electric panel, data server आगीपासून सुरक्षित आहे का? नाही? मग आजच बसवा F Protect temperature activated fire suppression device. यामध्ये आहे eco friendly non toxic pressurised liquid, जे आग लागल्यास क्षणार्धात ऍक्टिव्हेट होऊन आगीवरती मिळवते नियंत्रण. बसवण्यास अतिशय सोपे आणि सुटसुटीत डेकालिपचे एक दर्जेदार उत्पादन एफ प्रोटेक्ट.